पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांची बैठक घेऊन त्यांना मोटरसायकल चोरी करणारे सराईत गुन्हेगारांचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणावे, तसेच मालाविषयी गुन्हे घडणार नाहीत याकरता मालाविषयीच्या आरोपितांवर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई करून गुन्हे नियंत्रणात आणावे याबाबत गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना सूचना देऊन आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशाप्रमाणे गुन्हे शाखेचे पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी, अंमलदारांची वेगवेगळी पथके तयार करून गुन्हे उघडकीस आणणेकामी मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे व त्यांचे पथक पंढरपूर शहरात हजर असताना त्यांच्या पथकास माहिती मिळाली की रेकॉर्डवरील मोटरसायकल चोर नामे बबन सुनाडे याने खडतरे गल्ली सांगोला येथील मोटरसायकल चोरली आहे. तसेच त्याने अनेक मोटरसायकली चोरल्या आहेत. या बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे आणि त्यांच्या पथकाने नमूद आरोपी नामे नामदेव बबन सुराडे, राहणार अनिल नगर, कराडकर मठाशेजारी, पंढरपूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चोरीच्या मोटरसायकलीबाबत विचारणा केली असता उडवा उडवीचे उत्तरे देऊ लागला. संशय वाढल्याने त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास करून विचारपूस केली असता त्याने सांगोला पोलीस ठाणे येथे बी एन एस तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्ह्यातील मोटरसायकल खडतरे गल्ली सांगोला येथून चोरल्याचे सांगितले. आरोपी नामदेव बबन सुनाडे याच्याकडे आणखीन सखोल विचारपूस केली असता त्याने सांगितले की त्याने सांगोला, करमाळा, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर आदी ठिकाणाहून मोटरसायकली चोरल्या आहेत. त्याच्याकडून एकूण सहा लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून सदर मोटरसायकलींबाबत गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. ही उल्लेखनीय कामगिरी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे आणि पथकातील अंमलदार श्रीकांत गायकवाड, पोलीस हवालदार रवी माने, सलीम बागवान, विजयकुमार भरले, धनराज गायकवाड, महिला पोलीस हवालदार अश्विनी गोटे, पोलीस कॉन्स्टेबल विनायक घोरपडे, सूरज रामगुडे, मनोज राठोड, अनवर सत्तार, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश बुरकुल यांनी बजावली आहे.